त्यांच्या सन्मानासाठी आपण या ठिकाणी आपण उपस्थित राहतोय. खऱ्या अर्थाने जितना बडा संघर्ष उतनी शानदार जीत असं म्हटलं जातं. छत्रपती शिवरायांची एक शिकवण आहे, राज्य छोटंसं का असेना पण ते स्वतःच असावं आणि त्या स्वतःच्या राज्याचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी आपण झगडावं आणि ते आयुष्यभर गेली 25 वर्ष ज्यासाठी झगडतायत, रयतेच्या सेवेसाठी झगडतायत, असे आपल्या सर्वांचे लाडके, आपल्या सर्वांसाठी या ठिकाणी उपस्थित असणारे माननीय श्री सुनीलजी फुलारी साहेब, विशेष पोलीस महानिरीक्षक यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. उपविभागीय पोलीस अधिकारी फलटण उपविभाग यांच्या समस्त वतीने यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. मी साहेबांना विनंती करतो, हा सन्मान आपण स्वीकारायचा आहे. खऱ्या अर्थाने कोणीतरी विचारलं काय करताय, त्यांना एवढंच सांगता आलं पाहिजे, आई बाबांनी दिलेल्या आणि रयतेने ठरवलेल्या नावाचं मी ब्रँड तयार करतो. एका जागेवरती आपण हा सत्कार आपण दाखवूया. हा सत्कार तुमचा, माझा आणि सर्वांच्या सन्मानाचा आहे, अभिमानाचा आहे. मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करूया. यानंतर माननीय श्री समीरजी शेख, पोलीस अधीक्षक सातारा यांचाही सन्मान उपविभागीय पोलीस यांच्या वतीने संपन्न होतोय. झालेला आहे, ठीक आहे. यानंतर मंचावरती असणारे फलटण प्रशासनाच्या वतीने एक साहेबांचा सन्मान होतोय. चला. फलटण प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी एक सन्मान होतोय. तहसीलदार, त्याचबरोबर कांत साहेब. या ठिकाणी मी नाव अनाऊन्स करतोय, लगेच या ठिकाणी उपस्थित राहायचे. फलटण उपविभागीय पोलीस, सामाजिक राजकीय पत्रकार पाटील, पोलीस पाटील यांच्या वतीनं साहेबांचा सन्मान या ठिकाणी होतोय. पोलीस पाटील संघटना चला, नाव घेतल्यानंतर लगेच 2 मिनिटांमध्ये या ठिकाणी उपस्थित राहा. हा, यानंतर फलटण डॉक्टर असोसिएशन.
चला, या ठिकाणी सगळी चालू ठेवा. चला लवकर. फलटण तालुका असोसिएशन फलटण, डॉक्टर रवींद्र पिचुकले, डॉक्टर JT Pol, Krishnamai medical and research centre. हा, त्यानंतर या ठिकाणी फलटण तालुका भारतीय आणि भाजप आणि फलटण नगर परिषद नगरसेवक. चला, राजेंद्र भाऊ भोंगळे, सातारा न्यूज. चला, इथे या ठिकाणी येऊन सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहायचंय. मराठा क्रांती मोर्चा फलटण. या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चा फलटण, त्याचबरोबर फलटण तालुका व्यापारी महासंघ. चला, जागेवरती या ठिकाणी हळू जाऊन बसायचंय परत. हा, एवढेच लोक या ठिकाणी येतील, कृपया जास्त गर्दी करू नये. यानंतर सहयोगी अधिष्ठाता क्रांतिसिंह पाटील वैद्यकीय महाविद्यालय शिरवळ. धन्यवाद. यांच्या वतीनेही साहेबांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. फलटण तालुका सराफ असोसिएशन, त्याचबरोबर पोलीस मित्र संघटना गजानन भगत, भारतीय युवा पॅथर सामाजिक संघटना मंगलताई जाधव, रजिया शेख. कृपया स्टेजवरती गर्दी करू आपण या ठिकाणी नियम डिसिप्लिन पाळायचे, नियम आणि डिसिप्लिन पाळायचे कृपया. चला लवकर. फलटण तालुका chemist and druggist, Phaltan medical foundation blood bank. या ठिकाणी Krishnamai medical and research centre, doctor JT Pol, Phaltan. त्याचबरोबर या ठिकाणी माजी नगरसेवक चौकरबाई मनेर, माजी नगरसेवक नंदकुमार घाडगे. चला, नाव घेतल्यानंतर आपण त्या ठिकाणी लगेच उपस्थित राहा. कृपया गर्दी करू नका, महिलांना प्रथम जागा द्या. त्याचबरोबर प्रतिभाताई शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस महिला अध्यक्ष, या ठिकाणी प्रतिभाताई शिंदे, पोलीस मित्र संघटना झालेली आहे, नाव घेतलेलं आहे. या ठिकाणी लायन्स फ्रान्सचे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर भोजराज नाईक निंबाळकर, लायन्स क्लब फलटण जगदीश करवा अध्यक्ष, चला. त्याचबरोबर ज्येष्ठ पत्रकार या ठिकाणी अरविंदभाईजी मेहता, कृपया. या ठिकाणी फलटण या ठिकाणी व्यापारी संघटनेचे सर्व मान्यवर, तिन्ही मान्यवरांचा सन्मान या ठिकाणी करतात. त्यानंतर या ठिकाणी बोरावके हिरमोंडा तर्फे या ठिकाणी अमर बोरावके, हेमंत बोरावके, ऐश्वर्या बोरावके. या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चा फलटण यांच्या वतीने एक निवेदन आणि साहेबांचा सन्मान या ठिकाणी होतोय. कृपया मराठा क्रांती मोर्चाचे आमचे सर्व मान्यवरांच्या त्याचबरोबर अनमोल जाधव यांची कन्या, त्याचबरोबर त्यांचे सर्व सहकारी. या ठिकाणी भारतीय युवा पॅन्थरच्या वतीनं हा सन्मान साहेबांचा या ठिकाणी फलटण व्यापारी संघटना यांच्या वतीने तिन्ही साहेबांचा सन्मान या ठिकाणी, मंगलताई जाधव यांच्या वतीने देखील साहेबांचा सन्मान या ठिकाणी होतोय. रणजित तांबे सर, योद्धा अकॅडमी फलटण, पोलीस पाटील संघटना फलटण, सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक शिवाजी पत्रकार संघ फलटण, महात्मा फुले उत्सव समितीतर्फे बापूराव शिंदे, गोविंदजी भुजबळ, दत्तात्रय नाळे, रणजितजी भुजबळ, विकासजी शिंदे, विजयजी शिंदे. चला, झाले त्यांनी कृपया या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने देखील हा साहेबांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतो. नीरा व्हॅली मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशन खंडाळा शिरवळ यांच्या वतीने या ठिकाणी सन्मान साहेबांचा संपन्न होतोय. पंचायत समिती शिक्षण विभाग पटवर्धी साहेब त्यांचे सर्व सहकारी, कुमार परदेशी सर यांच्या वतीने देखील हा साहेबांचा सन्मान संपन्न होतोय. डॉक्टर प्रसादजी जोशी, जोशी जोशी हॉस्पिटल फलटण, भाजप व्यापारी आघाडी आणि व्यापारी संघटना फलटण, विकासजी नाळे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, मानव प्राणी कल्याण अधिकारी गोरक्षक सौरभ सोनवणे, पोलीस मित्र संघटना स्टार सिटी शिरवळ. ही नावं घेतलेल्यांनी कृपया या ठिकाणी सन्मान करायचा आहे. दयानंद शिंदे, सरपंच कोडाळे, फलटण सराफ असोसिएशन, त्याचबरोबर शशिकांत सोनवलकर, गोदुबाई ग्राम विकास प्रतिष्ठान अध्यक्ष, लोणंद पोलीस ठाणे, माननीय श्री सुनील फुलारी साहेब यांचा सन्मान या ठिकाणी करतायत. त्याचबरोबर या ठिकाणी Bharat Gears Private Limited, HR Lokesh Kumar, HR Kulkarni, Dheeraj Bhosale, Mukund Bajaj Private Limited Lonand, त्याचबरोबर मॅग्नेशिया प्रायव्हेट लिमिटेड लोणंद, संत कृपा उद्योग समूह अलकापूर, लोणंद नगरपंचायतीचे नगराध्यक्ष नगरसेवक सौभाग्यवती मधुमती कालिंदे, नगराध्यक्ष लोणंद नगर पंचायत, पोलीस पाटील संघटना फलटण व खंडाळा, प्रदीप आत्माराम गावडे अध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी तसेच पोलीस अधीक्षक यांचा सत्कार या ठिकाणी होतोय. लोणंदचे होमगार्ड पथक श्री डहाणे, त्याचबरोबर लोणंद ज्वेलर्स असोसिएशन लोणंद श्री कोकरे, शरद राजे छत्रपती करिअर अकॅडमी घाडगेमाळ लोणंद, श्री जाधव सर, लोणंद पत्रकार संघ लोणंद, शशिकांत जाधव अध्यक्ष खंडाळा तालुका. त्याचबरोबर राष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा परिषद गणेश जाधव यांचा देखील यांच्याकडून या ठिकाणी सन्मान होतो. त्याचबरोबर All India Press Association Maharashtra सचिव गणेश जाधव.
तिकडे सूचना आहे, लोकांना सांगा बसून घ्या, सरांचा फोटो आता होणार आहे. अधिकारी तिकडे या बाजूला. अधिकारी अंमलदार सूचना करा तिकडनं, लोकांना बसू द्या.
आदरणीय व्यासपीठवर कोल्हापूर रेंजचे आदरणीय IG sir, Phulari sir, या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती, त्याचबरोबर सातारा जिल्ह्याचे सर्व अधिकारी, अंमलदार आणि महत्त्वाचं म्हणजे फलटण नगरीतून किंवा फलटण भागाच्या वेगवेगळ्या भागातून, तालुक्यातून आलेले सर्व नागरिक, पोलीस पाटील, संघटना, विद्यार्थी, बंधू आणि भगिनी, हा जो कार्यक्रम सुरुवातीला जेव्हा याच्या बाबतीत चर्चा झाली होती, जेव्हा SDPO Phaltan सोबत चर्चा झाली होती, राहुल साहेबांसोबत, तर फार छोट्या प्रमाणात हा कार्यक्रम आपल्याला घ्यायचा होता. परंतु वेगवेगळ्या भागातून लोकांची अशी इच्छा होती की सर स्वतः या ठिकाणी त्यांच्या वार्षिक तपासणीसाठी येणार आहे, तर त्यासाठी सर्वांची अशी इच्छा होती की एक जाहीर सत्कार सरांचा फलटण या भागात व्हावा अशी सगळ्यांची इच्छा होती. आणि जसे जसे लोकांचे नाव येत गेले तर खूप मोठा असा एक कार्यक्रम घ्यावा लागेल असं आम्हाला लक्षात आला. त्यामुळे हा मंगल कार्यालय या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. सगळ्यांना जर सांगायचं असेल तर हा जो कार्यक्रम होतोय, माननीय IG sir यांना त्यांच्या करिअरमध्ये दुसऱ्यांदा राष्ट्रपती पदक हा प्राप्त झालेला आहे. या प्राप्त झाल्यावर सरांचा आपण सत्कार या ठिकाणी घेतोय. तर सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो की आयुष्यात एकदा राष्ट्रपती पदक भेटणंच फार अवघड असतं. खरं तर पोलीस खात्यामध्ये फार क्वचितच असे अधिकारी किंवा अंमलदार आहेत ज्यांना हा मान मिळालेला आहे. आणि आदरणीय सरांना हा मान एकदा नाही तर दोनदा मिळालेला आहे. त्यामुळे सर्व फलटणच्या नागरिकांच्या वतीने सरांच्या या ठिकाणी मी अभिनंदन करतो. त्याचबरोबर संपूर्ण फलटण भागातून आलेल्या नागरिकांसाठी मी थोडक्यात सांगतो, हा जो पदक आहे हा आपल्या संपूर्ण करिअरमध्ये, जसं आपण सगळ्यांनी ऐकलं असेल की दादासाहेब फाळके जो अवॉर्ड असतो हा सिनेमा क्षेत्रात एक लाईफ टाईम अचीवमेंट अवॉर्ड, म्हणजे संपूर्ण कारकिर्दीमध्ये जो काम केलेला असतो त्याच्यानंतर हा दिला जातो. तशा प्रकारचा हा पदक आहे की संपूर्ण कारकिर्दीमध्ये वेगवेगळ्या, आता माझे सहकारी डॉक्टर कडकर मॅडमने सांगितलं की सरांनी पोलीस खात्यामध्ये वेगवेगळ्या भागात काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये SRPF असेल, गडचिरोली सारखा नक्षलग्रस्त भाग असेल, अर्बन पोलिसिंगमध्ये सरांनी नागपूर सारख्या भागात काम केलेलं आहे. सर आज कोल्हापूरमध्ये हा महाराष्ट्रात सगळ्यात संवेदनशील मानला जाणारा आणि राजकीय दृष्टीने सगळ्यात संवेदनशील आणि मेन बरेच निर्णयांमध्ये प्रमुख भूमिका ज्या भागाची राहिलेली आहे, अशा भागाचे माननीय IG sir झालेले आहे. अशा वेगळ्या भागात सरांनी काम केलेलं आहे, परंतु प्रत्येक ठिकाणी सरांचा जो काम आहे, जो सातत्यपणा आहे, त्याला ओळखून स्वतः केंद्रीय शासनाने हा जो गौरव आहे हा सरांना दिलेला आहे. तर याच्यामध्ये हा जो प्रस्ताव असतो हा स्वतः माननीय महासंचालक कार्यालय हा तयार करत असतो. तयार केल्यानंतर महाराष्ट्र शासनाकडे, माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे हा पुटअप केला जातो. त्यांच्या समितीने मग याच्यामध्ये निर्णय घ्यायचा असते. ती समिती प्रस्तावावर तपासणी केल्यानंतर त्याला केंद्र शासनाकडे पाठवत असते. केंद्र शासनामध्ये परत खूप उच्च स्तरची स्क्रुटनी समिती आहे, ते तपासणी करत असतात आणि थेट केंद्र शासन हा पुरस्कार प्रत्येक वर्षी फक्त 35 लोकांना, आपल्या एवढ्या मोठ्या देशात फक्त 35 लोकांना हा गौरव दिला जातो, असा गौरव सरांना दिलेला आहे. हा जो गौरव आहे हा सरांना नक्कीच दिलेला आहे, परंतु माझा असा विश्वास आहे की सरांमुळे प्रत्येक अधिकारी आणि अंमलदार, कोल्हापूर परिक्षेत्रामध्ये काम करणारे सर्व अधिकारी आणि अंमलदार आज त्यांची मान सरांमुळे उंचवलेली आहे. सरांच्या या कामामुळे आज प्रत्येक अंमलदार आणि अधिकारी यांच्यामध्ये आत्मविश्वास वाढलेला आहे आणि सरांनी कायम सगळ्यांना अशी सूचना केलेली आहे की आज सरांच्या कामामुळे जी ओळख सरांची निर्माण झालेली आहे आणि दखल केंद्र शासनाने घेतलेली आहे, तशी ओळख आणि तशी दखल केंद्र शासनाने आपल्या कोल्हापूर रेंजच्या प्रत्येक अधिकारी आणि अंमलदाराच्या बाबतीत घेतली पाहिजे, अशी सूचना सरांनी केलेली आहे. आणि माझा विश्वास आहे की आज हा जो संपूर्ण फलटण भाग आहे, तालुका आहे, सरांच्या सत्कारासाठी या ठिकाणी आलेला आहे, हा बघून मला असं नक्कीच वाटते की या भागातले जे अधिकारी आहेत आणि अंमलदार आहेत ते नक्कीच त्यांनी प्रेरणा घेतली असेल आणि सर्व नागरिकांसाठी ते अजून ताकदीने आपल्या सगळ्यांसाठी ते काम करायला ते इच्छुक झाले असतील. कारण त्यांनी जर यापुढे चांगला काम केला, त्यांनी कारकिर्दीमध्ये त्यांनी एक दर्जेदार काम दाखवलं तर नक्कीच त्यांची देखील केंद्र शासन दखल घेईल असा सगळ्यांचा विश्वास झाला असेल. सगळ्यांच्या वतीने आपण सगळ्यांचा मी या ठिकाणी आभार मानतो आणि माझा मनोगत इथे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि आई-बापांनी दिलेले आणि त्यांनी ठेवलेल्या नावाचा मी ब्रँड तयार करतोय आणि तो ब्रँड माननीय श्री सुनीलजी फुलारे साहेबांनी केला. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात मंचावरती मी आमंत्रित करतो आदरणीय सुनीलजी फुलारे साहेब यांना मी विनंती करतो की आपण आम्हाला मार्गदर्शन करावं या ऐतिहासिक नगरीमध्ये. मी परत एकदा साहेबांना विनंती करतो की आपण या मंचावरती यावं आणि आपलं अनमोल असं मार्गदर्शन या ठिकाणी आपल्याला करावं.
हॅलो, धन्यवाद. आपण उपस्थित सगळे या ऐतिहासिक फलटण नगरीचे नागरिक, मान्यवर नागरिक, बंधू भगिनी, मंचावर माझ्यासोबत उपस्थित SP Shri Sameer Shaikh, Additional SP Kadukar, इथचे आमच्या पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी, इन्स्पेक्टर्स आणि सगळे अंमलदार, मंचावर उपस्थित फलटण नगरीतले मान्यवर, उपस्थित सर्व पोलीस पाटील, विद्यार्थी, मेडिकोज, फार्मासिस्ट, पंचायत समिती, नगर परिषद येथील सगळे सदस्य आणि सन्माननीय अधिकारी, ट्रॅफिक वॉर्डन सुद्धा आहेत, होमगार्डचे अधिकारी आणि कर्मचारी आहेत, शिक्षण क्षेत्रातले आहेत, डॉक्टर्स आहेत, म्हणजे मोठ्या प्रमाणात इथे विद्यार्थ्यांसकट सगळे नागरिक, फलटण नाही, मला वाटतं लोणंद, शिरवळ आणि सभोवतालच्या सगळ्या भागातले दूरवरून आलेले नागरिक इथे उपस्थित आहेत. मी आपल्या सगळ्यांचा आभारी आहे. वैयक्तिकरित्या आपण इथे खूप वेळ देऊन आलात, दुरून आलात आणि माझा सत्कार केला, त्याबद्दल अत्यंत आभारी आहे. इथे जे निवेदक आहेत ते सुद्धा खूप उत्साही आहेत. निवेदक हा, यांची एनर्जी लेवल खूप जास्ती आहे, चांगला आहे. मला खरं म्हणजे इतके मोठे सत्कार स्वीकारायची सवय नाही आपल्या माहितीसाठी, त्यामुळे इतके आपण माझ्यावर फुलं टाकले आणि मोठ्या प्रमाणात पुष्पगुच्छ दिले. असा मोठा सत्कार असला तो राजकारणात ठीक आहे, नागरी सेवेत तेवढा आम्ही घेत नसतो आणि मी तसाही घेत नाही. परंतु काल आग्रह झाला SP आणि SDPO आज नाही आहे तिथे, श्रीदास बाहेर गेले ते तपासासाठी, परंतु त्यांनी आग्रह केला की खूप नागरिकांची इच्छा आहे, म्हणून तसंही मला नागरिकांना भेटायचं असतं आणि माझ्या इन्स्पेक्शन टूरमध्ये मी जाहीर केलेलं आहे की भेटू आपण, त्या निदान त्यानिमित्ताने आपली सगळ्यांची भेट होते आणि काही इन्फ्लुएन्स नागरिकांशी आम्हाला करता येतं, हा एक त्याच्यामागे उद्देश होता, म्हणून मी इथे आलो खरं म्हणजे. आपण इथे सगळे पोलीस दलात सहकार्य करताय, पोलीस मित्रही आले होते, पोलीस पाटील होते, आपणही सगळे आहात आणि फलटण भागात जे पोलिसिंग होत आहे त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांचा मोलाचा सहभाग आहे. कारण फक्त पोलीस समाजामध्ये शांतता सुव्यवस्था किंवा सामान्य नियंत्रण ठेवू शकत नाही. आपल्यासारखे चांगले नागरिक असतील आणि जे पुढे येत आहेत, महिलांसकट इथे जे उपस्थित आहेत, त्यांनी यापुढेही असंच सहकार्य पोलीस दलात करावं. सातारा जिल्हा एक शांततामय जिल्हा म्हणून नावलौकिक.
महाराष्ट्रात कायम राहील अशी आम्हाला आशा आहे. सध्या महाराष्ट्र शासनाचा एक सातसूत्री कार्यक्रम चालू आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी 100 दिवसाचा एक कार्यक्रम दिलेला आहे आणि शासनाची सगळी खाती, सगळे अधिकारी त्याच्यात सहभागी करून घेण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये जनतेला सेवा देणे, लोकसेवा हमी कायदा आहे, माहिती अधिकार कायदा आहे, जनतेच्या तक्रारींचं निराकरण आहे, ऑफिसची स्वच्छता, जनतेला देणाऱ्या सुविधा, सगळ्यांचे त्याच्यात पॅरामीटर्स दिलेले आहेत आणि त्याच्यातून ही स्पर्धा घेऊन एक चांगलं लोकाभिमुख प्रशासन महाराष्ट्रात येईल अशी शासनाची योजना आहे. त्यामध्ये आपल्याला सांगण्यास मला आनंद आहे की सध्या 50 दिवस पूर्ण झाले त्या 100 दिवसातले. आपला सातारा जिल्हा आणि सातारा पोलीस दल SP यांच्या नेतृत्वाखाली सध्या दुसऱ्या नंबरावर आहे. आणि मला आशा आहे की पुढचे 100 दिवस जेव्हा पूर्ण होतील आणि मूल्यमापन होईल तर आपण सगळे सातारा पोलीस दल आणि SP यांना शुभेच्छा देऊ की महाराष्ट्रात ते पहिला नंबर घेतील. तशीच एक स्पर्धा भारतीय स्तरावर होते, अखिल भारतीय स्तरावर, आणि सगळ्यात चांगली 10 पोलीस ठाणे निवडल्या जातात भारतातून आणि त्याचा दिल्लीवरून एक मूल्यमापनाचा एक गुणतक्ता असतो आणि पोलिसिंगचे वेगळे घटक आणि निकष जे असतात त्याच्या आधारे भारतातले सर्वोत्तम 10 पोलीस स्टेशन जे निवडण्यात आले मागच्या वर्षी, त्याच्यात आपल्या जिल्ह्यातलं पुसेगाव पोलीस स्टेशन आहे. त्यामुळे असंच कामगिरी पोलीस स्टेशन आणखी करतील आणि पुसेगाव सारखं नावलौकिक बाकी पोलीस स्टेशनचा होईल अशी मला आशा आहे. तर त्यांच्यासाठी आपण टाळ्या वाजवू शकता. आमचा हाच प्रयत्न आहे की नागरिकांसोबत, महिलांसोबत, विद्यार्थ्यांसोबत सतत आमचा संवाद राहिला पाहिजे आणि समाजातले जे घटक आहेत त्यांना वेळोवेळी आमच्याकडून मदत झाली पाहिजे. हे त्याच्यामध्ये आमच्यातलं कोणी काही चुकत असेल तर आपण नक्कीच मला किंवा SPना सांगू शकता. मी माझ्या फोनवर जे काही फोन येतात, माझ्या ऑफिसला जे लोक येतात त्यांना सतत भेटत असतो आणि जे काही मदत करता येईल ती माझ्या ऑफिसमार्फत मी करत असतो. यापुढेही आपण असाच सहकार्य सर्व पोलीस दलात करावं. मला जे पदक मिळालं म्हणजे माझं जरी नाव असेल तरी माझ्या साधारण 33 वर्षाच्या सेवेत माझ्यासोबत जे होते, सध्या 2-2.5 वर्षापासून कोल्हापूर जिल्ह्यातले, पाचही जिल्ह्यातले माझे पोलीस अधीक्षक, पोलीस अधिकारी, अंमलदार आहेत. तसंच 33 वर्षात बऱ्याच ठिकाणी माझ्यासोबत जे काही अधिकारी कर्मचारी होते त्यांचंही त्याच्यामध्ये योगदान आहे. आणि हे जे काही पोलिसिंग 33 वर्षात मी करू शकलो त्या सगळ्यांचा सक्रिय सहभाग होता, म्हणूनच ती सेवा वैशिष्ट्यपूर्ण आहे असं भारत सरकारला वाटलं आणि त्याचा गौरव या पदकाद्वारे माननीय राष्ट्रपतींनी केलेला आहे. तर मी सगळ्यांचा त्यांचा आभारी आहे, आपण सगळ्यांचे आभारी आहे आणि आपण आला याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. पुढे audio, video, print media, digital मीडियाचे सगळे प्रतिनिधी आहेत, त्यांचाही मी आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद.
आणि या कार्यक्रमाच्या मार्गदर्शक फलटण ग्रामीणचे आदरणीय महाडिक साहेब यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
आज या ठिकाणी उल्लेखनीय सेवेबद्दल माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी सर यांच्या सत्कारासाठी आपण ही वेळ जरी चुकीची थोडी दुपारची असली तरी आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाला, त्यामुळे सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो. तसेच आजच्या या व्यस्त तपासणीच्या कार्यक्रमात माननीय आयजी साहेबांनी आमच्या विनंतीला मान दिला, यांचं मी विशेष आभार मानतो. तसेच माननीय पोलीस अधीक्षक समीर शेख साहेब, अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर मॅडम, तसेच व्यासपीठावरील सर्व सन्माननीय व्यक्ती, तसेच पत्रकार, माझ्या महिला पोलीस पाटील, विविध संघटना, विद्यार्थी, होमगार्ड्स आणि पोलीस बांधव या कार्यक्रमाला उपस्थित झाले, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. सर्वांसाठी अल्प उपहार ठेवलेला आहे, त्याचा आपण सर्वांनी आस्वाद घ्यावा आणि माननीय आयजी सरांच्या परवानगीने आणि माननीय पोलीस अधीक्षक यांच्या परवानगीने हा कार्यक्रम संपला असे मी जाहीर करतो.